नमस्कार, मी सयाजी शेळके, महापॉलिटिक्स न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जात प्रमाणपत्र कशा पद्धतीने काढलं जातं, त्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात, वंशावळ कशा पद्धतीने जुळवली जाते, या संदर्भात आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. ॲडव्होकेट घनश्याम रितापुरे हे एक मोडी लिपीचे अभ्यासक आहेत आणि त्यांनी या जात प्रमाणपत्रासंदर्भात अभ्यास केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत जात प्रमाणपत्र काढण्याची पद्धती.
जुळवत असताना मेजॉरिटी आता कुणबीचा जर विचार केला तर कुणबीच्या रेकॉर्ड काढण्यासाठी महत्त्वाचे तीन रेकॉर्ड आपल्याकडे अवेलेबल आहेत. नंबर एक अठराशे एक्क्याऐंशीची खाणेसुमारी, अठराशे एक्क्याऐंशीची खाणेसुमारी. त्याच्यानंतर शालेय रेकॉर्ड आहे. शालेय रेकॉर्ड हे साधारणतः अठराशे चौसष्टला आपल्याकडे इंग्रजकालीन शाळा चालू झाल्या ते आजपर्यंतच्या शाळा. आणि त्याच्यानंतर तिसरं रेकॉर्ड जे आहे ते महसुली रेकॉर्ड आहे. त्याच्यामध्ये आपल्या महसुली रेकॉर्डमध्ये सातबारा असेल किंवा खा खसरा पाणी असेल, पाणीपत्रक असेल, याही ठिकाणी कुणबीच्या नोंदी दिसून येतात. तसंच जर पश्चिम महाराष्ट्रात बघितलं तर त्यात कढई पत्रक आहे किंवा जन्ममृत्यूचं रेकॉर्ड आहे. जन्ममृत्यूचं रेकॉर्ड जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये साधारणतः एकोणीसशे ते एकोणीसशे वीस ते तीसच्या दरम्यान आपल्याला कुणबी प्रमाण प्रमाणपत्राचं किंवा नोंदीचं प्रमाण दिसतं. याच्या वंशावळी कशा जोडायच्या? समजा आपल्या सहाव्या पिढीचं कुणबी नोंद आहे तर त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल? महसुली रेकॉर्ड बघत असताना पहिला वडिलाचा आपल्याला सातबारा काढावा लागेल, त्याच्यानंतर आजोबाचा सातबारा काढावा लागेल, त्याच्यानंतर महसुली रेकॉर्डमध्ये सर्वात महत्त्वाचा कागद जो आहे की चार पिढ्या जुळवणारा जो कागद आहे तो म्हणजे खसरा पाणी आणि पाणीपत्रक. त्याच्यानंतर येतं ते मोडी रेकॉर्ड आहे, त्यात नमुना नंबर तीस आहे, प्रतिबुक आहे, याच्यामध्ये सहावी पिढी आपल्याला सापडून येते. साधारणतः सातबारा जो तयार झाला होता एकोणीसशे साठला आपला सातबारा तयार झाला, त्याच्या अगोदर एकोणीसशे चौपन्न ते साठपर्यंत खसरा खसरा पाणी हा प्रकार होता. त्याच्यामध्ये मराठा सोडला तर बाकीच्या इतर काही जाती आहेत ते जातीचे उल्लेख स्पष्ट आहेत, पण मराठींचे उल्लेख नाही. पण चौथ्या पिढीचा पाचव्या पिढीचा त्या ठिकाणी आपल्याला नावं सापडतात. मग आता हे काढायचं कसं? वडिलाचा जर सातबारा असेल तर त्या ठिकाणी आजोबाचं नाव येतं, आजोबाचा सातबारा असेल तर त्याच्यावरही पंजोबाचं नाव येतं, पंजोबाचं नाव सातबारा खसरा पाणी जर असेल तर त्यात खापर पंजोबाचा आपल्याला उल्लेख मिळून येतो. जसं आपण वरी जाताल तीच वंशावळ काढणे याला तर तोच प्रकार म्हणता येईल.
बाकी त्या चौथ्या पिढीमध्ये आपल्याला जुळून जाते, रेकॉर्ड क्लिअर असतं ते. बाकी राहतो तो जन्म आणि मृत्यूचा. प्लेगच्या काळामध्ये साधारण बार्शी भागामध्ये जर पाहिलं आपण तर त्या ठिकाणचं रेकॉर्ड हे अठराशे चाळीसपासून जन्ममृत्यूचं रेकॉर्ड आहे. त्या ठिकाणी वंशावळी जोडण्यासाठी थोडीशी अडचण आहे. मग त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, आजोबा पंजोबा कोण आहेत हे तर आपल्याला निश्चित माहितीच असतात, पण पंजोबाच्या वर खापर पंजोबा कोण आहेत, खापर पंजोबाचे वडील कोण आहेत हे जर बघायचं जर असेल तर काही महसुली रेकॉर्ड जस जसं की नमुना नंबर तीस आहे, नमुना नंबर साठ, नमुना नंबर चोपन्न आहे, हे नमुने आपल्याला तपासावे लागतील आणि मेजॉरिटी हे नमुने मोडी लिपीमध्ये आहेत.